गौरी गणपतीच्या सणात कामाची गडबड एवढी असते की व्लॉग टाकायचेच राहून गेले. गौराईच्या आगमनाची तयारी आम्ही खूप छान केली होती. सुंदर रांगोळी, सर्व साहित्य बाहेर घेतलं होतं. हाताला आणि पायाला अलता लावला, कारण आम्ही मेहंदी लावायचं विसरूनच गेलो होतो. परंपरेनुसार गौराईच्या पायाचे ठसे उमटवण्यासाठी लाल कुंकू बनवलं होतं. आता सर्वांनीच गौराईची पूजा करून गौराईला आत घ्यायचा कार्यक्रम सुरू झाला. गौराई आल्या सोन पावली, गौराई आल्या घरच्या सुखाच्या पावली, गौराई आल्या सौभाग्याच्या पावली, गौराई आल्या घरच्या धन्याच्या पावली, गौराई आल्या सुख समृद्धी धनसमृद्धीच्या पावली, गौराई आल्या गुरंढोरांच्या पावली, गौराई आल्या माणिक मोती पवळांच्या पावली, असे म्हणत आम्ही गौराईला आत घेतले. आणि गौराई आल्याचा आनंद तर बघा, आम्ही इतक्या फुगड्या खेळलो, खूप नाचलो, खूप मजा केली. लुसीला ओढलेला हा गंध पण खूप छान दिसत होता, खूप मस्त दिसत होती लुसू.
काकाला चहा मिळाला आज बिनचा लय भरलंय संजना.
घ्या घ्या तर तरी ते संजना बघ इकडं
आवरायला लागले त्या. हा, थोडा थोडा.
किती छान दिसायला लागले बबले, लय भारी दिसतंय. वाजलेत आणि बबली आत्ता तयार झाले सगळ्या गौरी आत घेतल्यानंतर.
कोणाला कर
आमचा अर्धा मेकअप फेड झाल्यानंतर मॅडम तयार झाल्यात.
हे टाक ना.
<laughs>